नाव विलास शिवाजी साठे, मुक्काम पोस्ट बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हां. हां, तुम्ही आता नुकताच ऊस अ, रोपवाटिकेचा व्यवसाय चालू केलेला आहे.
हो,
ती संकल्पना तुमच्या डोक्यात म्हणजे कधी आली किंवा कशा कश काय त्याच्या मागं संकल्प येण्यामागं काय उद्देश होता तुमचा?
मी मागच्या महिन्यात की बाबा इंदापूरला गेलो होतो. इंदापूरला गेल्यानंतर एका हॉटेलमध्ये बसल्यावर तिथले एक दोन शेतकरी बोलत होतं की नाना ऊस तंत्रज्ञान ही या ह्याला भीमा कारखान्यावर आहे. मग त्यांचं ऐकल्यानंतर मी ते व्हिडिओ बघितला. नंतर मी नानाचा संपर्क करण्यासाठी आठ दिवस घालवले. पुन्हा नानाचा संपर्क झाला. मी त्यांच्या प्लॉटवर गेल्यावर ती प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की बाबा हा ऊस आपल्या इकडल्या ऊस जमीन आसमानचा फरक आहे. मग आपण आपल्या गावाकडं हीच यंत्रणा वापरली तर आपल्याकडले शेतकरी सुजलाम सुफलाम होतील. ह्या दृष्टिकोनातून मग विचार केला की आपण नर्सरी आधी टाकू आणि नंतर मग त्या रोपवाटिकेतून आपण शहाऐंशी झिरो बत्तीस रोपं वाटप करू. त्या निमित्तानं कारखान्याचा बी उतारा वाढेल, शेतकऱ्याला बी अनुभव येईल शहाऐंशी झिरो आणि दोनशे पासष्टमधलं काय आहे. नुसतं ऊस दोनशे पासष्ट लावून आपल्या जमिनीतला पोत खराब होतंय किंवा कारखान्याला काय होतंय ह्याचा अभ्यास केला. त्याच्या आधारे मी दोनशे पासष्ट थोडं कमी केलं आणि शहाऐंशी झिरो बत्तीसाची रोपवाटिका टाकलेली आहे.
ओके. आता तुम्ही जो उल्लेख केला नाना रोपवाटिका किंवा नाना तंत्रज्ञान, ह्या नाना तंत्रज्ञानामध्ये वेगळं पण काय वाटलं तुम्हाला किंवा काय त्याच्यामध्ये वेगळं पण जाणवलं तुम्हाला? म्हणजे त्यालाच तुम्ही आकर्षित झाला असं इथं वाटतं तुमच्या बोलण्यातून.
नाना तंत्रज्ञान हे असं आहे की त्याची लागण जोडवळ सहा फुटे आहे आणि त्यांच्या एक एकरात चार हजार रोपं लागतात आणि त्यांचं टार्गेट आहे की दीडशे टन काढून देतो, एकरी दीडशे टन काढून देतो.
बरं. ओके. एकरी दीडशे टन.
ती प्रत्यक्ष पाहणी केली, त्या त्यांचा ऊस बघितल्यानंतर तो आज तारखेला एकवीस जानेवारीचा ऊस आहे.
ओके.
तो ऊस आज तारखेला मी जर बघितला तर मला अडसाली लागण्यासारखा ऊस आहे. म्हणून मी नाना तंत्रज्ञान ही वापरायला स्वतः नानाला मी माझ्या नर्सरीत व मी स्वतः लागण करून त्यांच्या हस्ते घेतलेले आहे.
म्हणजे त्यांच्या हस्ते नर्सरीचं उद्घाटन देखील तुम्ही केलेलं.
नर्सरीचं उद्घाटन नाना त्या हस्ते केलेलं आहे.
ओके. आता रोपवाटिका तुम्ही चालू केलेली आहे, म्हणजे ह्याच्या मागचा उद्देश तुमचा की एकरी काय जरी झालं तर दीडशे टनाकडे शेतकऱ्याची वाटचाल झालेली पाहिजे, यासाठी तुम्ही रोपवाटिकेची आणि त्याच्या संदर्भात तुम्ही शेतकऱ्याला काय मार्गदर्शन देणार का तुम्ही शेतकऱ्याला?
शंभर टक्के शेतकऱ्याला मार्गदर्शन देणार. कमीत कमी आपण आत्ताच शेतकऱ्याला शहाऐंशी झिरो बत्तीसपासून कमीत कमी शंभर ते सव्वाशे टनाचं माझं टार्गेट आहे.
शंभर ते सव्वा
सव्वाशे टनाचं टार्गेट आहे एकरी.
एकरी. ओके. आता तुम्ही कोणकोणत्या जातीची अं, म्हणजे ऊस रोपे इथं उपलब्ध करून देताल शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला मी आता सध्या शहाऐंशी झिरो बत्तीस व
हं.
नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, त्या व्हरायटीसाठी मी पाडेगाव व वसंत इस्टेटला भेट देऊन तिथून मी नवीन जात कुठली आहे ती उपलब्ध करून बेणं घेणार आहे आणि ती त्याची रोपकिटीतून मी विक्री करणार आहे.
देणार आहात तुम्ही.
हां,
आता तुम्ही इथं तुमच्या म्हणजे मी आता पाहिलं इथं प्रत्यक्षात बघितलं तर तुमच्या रोपवाटिकेचं एखादं वैशिष्ट्य म्हणजे आता वैशिष्ट्य काय सांगू शकाल का शेतकऱ्यासाठी? इतर रोपवाटिकेमध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जे पाठीमागच्या एक महिन्यापासून जे रोपवाटिका बघितल्या, पाहिल्या, त्याचा अनुभव घेतला आणि मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून तुम्ही एक प्रगतशील शेतकरी म्हणून एक शेती पण करताय, त्याच्या संदर्भात तुमच्या रोपवाटिकेचं काय वैशिष्ट्य सांगू शकाल का?
मी रोपवाटिका इतर मागच्या मला टाकायच्या अगोदर मी एक दहा दिवस मी इतर रोपवाटिकेवर जात होतो. त्यावेळेस मला त्यांचं त्यांचं काय ज्ञान तंत्रज्ञान आहे काय आहे बघत होतो. त्यात मी थोडा बदल केला की भरल्यानंतर त्याच्यावरनं काय टाकायचं काय नाही, त्यांच्या रोपवाटिकेत आणि माझ्यात मी बदल करून मी पंच्याण्णव टक्के रोपं वापरण्यासाठी काय करता येतं का त्याचा अभ्यास केला आणि ती मला सक्सेस झालेला आहे.
ओके, धन्यवाद. दिवसासाठी तुम्हाला आता किती म्हणजे कितीची बॅच तुम्ही तयार करता दिवसात, एका दिवसामध्ये?
मी एका दिवसात सहा बायकावरती आणि दोन लेबर ऊस तोडाला ह्याच्या ह्याच्यात मी कमीत कमी अकरा ते बारा हजार रुपये तयार करतो आहे.
हम्म हम्म अकरा ते बारा हजार.
हां,
आता शेतकऱ्यासाठी हे तर रोपं उपलब्ध आहेत तुमच्यापाशी आज रोजी?
आज रोजी उपलब्ध आहेत.
तर मित्रांनो, हे होते बीबी दारफळचे रोपवाटिका उत्पादक शेतकरी विलासदादा साठे. तर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या जातीची रोपं नक्कीच पुढं भविष्यामध्ये मिळतील. त्याचसोबत ह्या रोपवाटिकेचं वैशिष्ट्य बोलायला गेलं तर तुम्हाला उत्तम जातीची, उत्तम दर्जाची, वेगवेगळ्या व्हरायटीची, ज्यांचा चांगल्या प्रकारे रोपांची ग्रोथ झालेली असेल, मुळी फुटवा चांगला असणार आहे, त्याच्यानंतर परत निरोगी वाढ झालेली असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी इथं सांगू इच्छितो तुम्हाला की ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये इतर नर्सरीमधून रोपं घेतली तर तुम्ही ला रोपाची लागण केल्यानंतर तुटाळीचं प्रमाण जास्त असतं, मग ती तुम्हाला जास्त तुटाळ साधावी लागते. तर मित्रांनो, मी इथं तुम्हाला तुटाळीचं प्रमाण तुम्हाला अत्यल्प एकदम कमी करण्याचं प्रमाण इथं विलासदादांनी केलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच रोपवाटिकेला भेट द्या. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबरसुद्धा दिलेला जाईल. बाकी कोणाला अडचण असेल तर तुम्ही त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. मी कॅमेरामॅन संग्राम बागल सगळं रिपोर्टर विशाल ताटे. वगैरे काय.
माझं.